नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सव्वा लाख रुपयाची बक्षीस दहीहंडीचा सोहळा संपन्न. गोडीविहीर गोविंदा पथकांनी फोडली दहीहंडी. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची प्रचंड गर्दीत सव्वा लाख रुपयाची बक्षीस दहीहंडी गोडीविहीर गोविंदा पथकांनी फोडली. गगनचुंबी उंचीवरील दहीहंडी, मानवी थरांचे चित्तथरारक मनोरे, श्वास रोखून धरायला लावणारी गोविंदांची दहीहंडीकडे चालणारी चढाई, लावणी नृत्याचे पदलालित्य आणि पब्लिकचा जल्लोष अशा वातावरणात माजी नगरसेवक हातकणंगले महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुकाध्यक्ष दौलतराव पाटील, भगवा रक्षक संघटना संस्थापक दौलतराव पाटील सव्वा लाख बक्षिसाच्या दहीहंडीचा नेत्रदीपक सोहळा पार पडला. गोडीविहीर हे शिरोळचे गोविंदा पथक यामध्ये अव्वल ठरले. नगरसेवक व मनसे तालुकाध्यक्ष दौलतराव पाटील, मनसे जिल्हाध्यक्ष गजाननराव जाधव, मनसे नेते पुंडलिक जाधव यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आले. या कार्यक्रमास महिला वर्गाची उपस्थिती लक्षणीय होती. महिलांच्या हस्ते दहीहंडीचे पूजन करण्यात आले. या सोहळ्यात गोडीविहीर गोविंदा पथक, हनुमान गोविंदा पथक, बुवावन गोविंदा पथक, अध्यक्षप्रेमी गोविंदा पथक या दहीहंडी पथकांनी भाग घेतला होता. सर्वच पथकांनी सुरुवातीला यशस्वीरित्या सलामी दिल्या. त्यानंतर चिठ्ठी टाकून सोडत काढण्यात आली. यामध्ये गोडीविहीर या शिरोळच्या दहीहंडी पथकाला संधी मिळाली. पहिल्याच प्रयत्नात दहीहंडी फोडण्यात हा संघ यशस्वी झाला. हुपरीचे हुतात्मा स्मारक प्रेक्षकांनी केलेल्या जल्लोषात दणाणले. लावणी सम्राज्ञी अर्चना कदम व सहकारी कलाकारांनी बहारदार लावणी नृत्य सादर केली. या नृत्यांना रसिकांनी मनसोक्त दाद दिली. या कार्यक्रमास संयोजक मनसे तालुका अध्यक्ष दौलतराव पाटील, मनसे जिल्हाध्यक्ष गजानन जाधव, कोल्हापूर जिल्हा नेते पुंडलिक जाधव, कोल्हापूर जिल्हा सचिव प्रताप पाटील, हातकणंगले तालुका सचिव पद्माकर चौगुले, तालुका उपाध्यक्ष वैभव भोसले, तालुका उपाध्यक्ष अभिजित पाटील, शहर अध्यक्ष हुपरी गणेश मालवेकर, कार्याध्यक्ष हुपरी महेश इंग्रोळे, राजाराम देसाई, नितीन गायकवाड, उमाजी पाटील, रवी आडके, अनवर जमादार, विकास पुजारी, संतोष पाटील, निळकंठ गायकवाड, सुनील धोंगडे, प्रताप पाटील, वैभव भोसले, संतोष पाटील, प्रशांत पाटील, महादेव पाटील, चंद्रकांत भुजुगडे, किरण हुपरीकर, ऋषिकेश साळी, सागर गायकवाड, सुहास यादव, विशाल सरवदे, सचिन इंगवले व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते, भगवा रक्षक संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.